शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी नुकतीच खेडमध्ये पत्रकार परिषद घेतली. शिवसेना आम्ही मोठी केली, कालचं पिल्लू याला काय माहिती, असं म्हणत रामदास कदमांनी आदित्य ठाकरेंना टोला लगावला. कदमांच्या या आरोपांनंतर शिंदे गट व ठाकरे गटातील वाद पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे. विधानसभेच्या तोंडावर व धर्मवीर 2 प्रदर्शित झाल्यानंतर ठाकरे गट व शिंदे गटातील वाद टोकाला गेला आहे. शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी नुकतीच खेडमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर जोरदार निशाणा साधला. शिवसेना आम्ही मोठी केली, कालचं पिल्लू याला काय माहिती, असं म्हणत रामदास कदमांनी आदित्य ठाकरेंना टोला लगावला. तर आपल्याच आमदारांना संपविणारा जगातील पहिला नेता म्हणजे उद्धव ठाकरे, असं म्हणत त्यांनी उद्धव ठाकरेंवरही जहरी टीका केली. युवा सेनेचे नेते आदित्य ठाकरे हे कोकण दौऱ्यावर आहेत. त्यापूर्वीच शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनी पत्रकार परिषद घेतली. त्यात ठाकरे पिता पुत्रांवर जहरी टीका करण्यात आली. कदम म्हणाले, आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याला आपण कवडीचीही किंमत देत नाही. शिवसेनेसाठी आदित्य ठाकरे यांचं योगदान काय? शिवसेना आम्ही मोठी केली, कोकणी माणसाने शिवसेना मोठी केली, कालचं पिल्लू याला काय माहिती, अशा शब्दात रामदास कदम यांनी आदित्य ठाकरेंची खिल्ली उडवली. रामदास कदम यांनी उद्धव ठाकरेंवरही गंभीर आरोप केले. आदित्य ठाकरे बैमान आहेत, ही balasaheb thackeray यांची खानदान होऊ शकत नाही. राजकारणातून आमचं खानदान उद्ध्वस्त करण्याचं काम उद्धव ठाकरे करत होते. आपल्याच आमदाराला संपवणारा जगातला पहिला नेता म्हणजे उद्धव ठाकरे. जर त्यांच्यात हिंमत असेल तर आदित्य काय, त्याच्या बापाने उद्धवने दापोलीतून उभं राहून दाखवावं, असं चॅलेंज सुद्धा रामदास कदम यांनी दिलं. नारायण राणे जेव्हा पक्षातून बाहेर पडले तेव्हा हाच उद्धव ठाकरे मला पुढच्या सीटवर बसवल्याशिवाय मातोश्रीवरून बाहेर पडत नव्हता. ज्या सापाला दूध पाजलं तो अंगावर येतोय, याचा फणा कसा ठेचायचा हे मला चांगलंच माहीत आहे. तुम्ही कुणाच्या अंगावर येताय याचं भान ठेवा, असं म्हणत रामदास कदमांनी ठाकरेंवर गंभीर आरोप केले. कदमांच्या या आरोपांनंतर शिंदे गट व ठाकरे गटातील वाद पुन्हा उफाळण्याची शक्यता आहे.